अध्यक्ष महोदय, मी फक्त अभिनंदन करण्यासाठीच या ठिकाणी उभा आहे. दोन गोष्ट. आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जे बिल येण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आणलं, खरं तर अत्यंत चांगलं बिल महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे. येणे करत असताना, लेआउट करत असताना शहर भाग असो का ग्रामीण भाग असो, अत्यंत क्लिष्ट पद्धत होती त्याचा येणे करण्याची, परंतु खऱ्या अर्थाने हे सगळं टाळलं आणि म्हणून मी एक चांगलं बिल आणलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करील. परंतु अध्यक्ष महोदय, उक्त संहितेचे कलम 42 अ, 42 ब, 42 क, 42 ड, 44, 44 अ, 45, 46 आणि 47 याऐवजी 41 याचा खुलासा त्या ठिकाणी आमच्या सारख्याला त्या ठिकाणी काही झाला नाही आणि म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का त्याचा खुलासा करणं या ठिकाणी, स्पष्टीकरण करणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, आतापर्यंत जेवढे जेवढे येणे झाले त्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला खुलासा केला का वन टाइम प्रीमियम भरा, 1000चा प्लॉट असेल तर 0.1, 1000 ते 4000 असेल तर 0.25 आणि 4000च्या पुढे जर असेल तर 0.5. एक अत्यंत चांगला प्रीमियम या ठिकाणी आपण आणलेला आहे आणि व्याज माफ करून टाकलं. फक्त मी विनंती एवढीच करणार आहे का ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंप असेल किंवा जर इतर कारणासाठी येणे करायचे असेल तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा ही पद्धत आपण अंमलात आणावी, एवढंच या ठिकाणी मी बोलतोय.